महिन्याला 1 ते 1.25% परतावा देण्याचा आमिष दाखवून ब्लॅक ऑरा आणि डॉक्झी फायनान्स या कंपन्यांनी नागरिकांची 35 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. या गुन्ह्यातील एका आरोपीला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
राधानगरी तालुक्यातील तरसंबळे इथल्या सागर दत्तात्रय कांबळे यांनी राधानगरी पोलिसात फिर्याद दिली आहे. ब्लॉक ऑरा आणि डॉक्सी फायनान्स कंपनीचे प्रमुख असणाऱ्या घोरपडे आणि मोहिरे या दोघांनी गुंतवणुकीच्या रकमेवर रोज 1 ते 1.25% परतावा देण्याचं आमिष दाखवलंय. त्यातून 3 महिन्यात दुप्पट रक्कम मिळेल असं सांगून सागर कांबळे यांच्याकडून पैसे घेतले. सुरुवातीला 20,000च्या गुंतवणुकीवर 8,000 रुपयांचा परतावा देऊन विश्वास संपादन केला. त्यानंतर कांबळे यांनी 4,80,000 रुपये भरले, पण त्याचा कोणताच परतावा मिळाला नाही. वारंवार मागणी करूनही पैसे मिळत नसल्यानं फसवणूक झाल्याबद्दल सागर कांबळे यांनी राधानगरी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. तर घोरपडे आणि मोहिरे या दोघांनी अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. मात्र त्यांचा जामीन नामंजूर झाला. त्यामुळे लक्षतीर्थ वसाहत इथला आरोपी अमोल मोहिरे याला राधानगरी पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी ताब्यात घेतलंय. त्याला न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दुसरा संशयित शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथला आनंदराव घोरपडे अजून फरार आहे. या फसवणूक प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक महेश घेरिडकर, किरण पाटील, प्रवीण पाटील करत आहेत.